दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, सोलापूर येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी तसंच पीडित महिला आणि रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, त्यांचा मुलगा प्रसेनजीत उर्फ लकी गायकवाड, हर्षजीत गायकवाड, त्यांचा पुतण्या संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. यामध्ये सरकार पक्षातर्फे खटला चालवण्यासाठी माजी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नाहुकर यांची नियुक्ती करावी, तसंच सर्व आरोपींना संघटितपणे अनेक गुन्हे एकत्रितपणे केलेले असल्यानं तसंच मुख्य आरोपी प्रमोद गायकवाड याच्यावर 10 गुन्हे दाखल असल्यानं आणि ते सर्वांचे प्रमुख असल्यानं सर्व आरोपींना मकोका कायद्याखाली कारवाई करावी, अशा आशयाचं निवेदन खून प्रकरणातील फिर्यादी पीडित महिलेसह सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमधील सर्व नागरिकांनी एकत्रितपणे पोलीस आयुक्तालयात येऊन पोलीस आयुक्तांना दिलंय. पोलीस आयुक्त यावेळी उपलब्ध नसल्यानं उपायुक्त विजय कबाडे यांनी ते निवेदन स्वीकारलं. सिद्धार्थ सोसायटीमधील सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन हे निवेदन दिल्यानं त्यांच्या भावना लक्षात घेऊन निवेदनावर ताबडतोब कारवाई करण्याचं आश्वासन उपायुक्त कबाडे यांनी सर्व रहिवासी नागरिकांना दिलंय. न्यायालयामध्ये अजित आणि समरसेनजीत या आरोपींच्या जामिनावर 3 फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.